मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, खेळामध्ये नैतिकतेचं पालन करण्याला खेळाडू वृत्ती असा एक शब्द आहे. हे नियम कुठल्याही पुस्तकात लिहून ठेवलेले नसतात. यांचं पालन करणंही खेळाडूंसाठी बंधनकारक नसतं. पण या न लिखित नैतिक नियमांचं पालन करून खेळाच्या वरती जाऊन खेळाडू खेळाडू वृत्ती दाखवत असतो. तसं खेळामध्ये पंचांचे निर्णय हे शेवटचे मानले जातात. पंचांनी एखाद्या वेळी चुकीचाही निर्णय घेतला असेल, पण त्यांच्यासोबत वाद न घालता त्यांचा निर्णय स्वीकार करणं यालाच खेळाडू वृत्ती म्हणतात. कारण प्रत्येक खेळाडू जर पंचांसोबत वाद घालत बसला, तेही ठरवलेल्या नियमांवर, तर मग पुढच्या येणाऱ्या खेळाडूंमध्येही त्या पंचांबाबत शंका निर्माण होत असते आणि मग त्यातलेच एक एक करून पंचांना टार्गेट करतात आणि मग शेवटीच अशी अराजकता माजते की व्यवस्था ढासळून जाते. आणि आज भारताच्या राजकारणात हेच आपल्याला होताना दिसतंय. राहुल गांधी त्यांची आघाडी मिळून भारताच्या संवैधानिक संस्थांवर आज हल्ला करताय. उदाहरणार्थ कोर्टाने त्यांच्या समर्थनात निर्णय दिला तर संविधान सुरक्षित आहे, लोकशाही सुद्धा नीट आहे आणि कोर्टही इमानदारीने आपलं काम करतायत. आणि समजा त्यांनीच एखादा निर्णय सरकारच्या समर्थनात दिला तर मग लोकशाही संकटात आहे, कोर्टही आता सरकारसमोर झुकायला लागलंय असे आरोप हे लोक करतात. असेच आरोप हे लोक आता निवडणूक आयोगावरही करायला लागलेत. एखाद्या लोकसभेत आपण निवडणूक जिंकलो, चांगल्या जागा मिळाल्या की मग निवडणूक आयोग चांगलं काम करतंय. पण तेच निवडणूक आयोग जे विधानसभा निवडणूक घेतं त्या निवडणुकीत महाराष्ट्रात आपला सुपडा साफ झाला की मग EVM hack झालाय, वोट चोरी झाली आहे असे आरोप हे लोक लावत असतात. निवडणूक हरल्यानंतर EVMला दोष देणं हे काँग्रेस पहिल्यांदा करते असं अजिबात नाहीये. 2009च्या निवडणुकीनंतर अडवाणीने सुद्धा EVM hack झाल्याचे आरोप केले होते, पण त्यांच्या माहितीमध्ये एवढाच फरक होता की ती माहिती राहुल गांधींप्रमाणे म्यानमारमधून आली नव्हती आणि त्यांनी कुठल्याही संवैधानिक संस्थेवर वार केला नव्हता. कारण लोकसभेत अटल बिहारी वाजपेयींनी जेव्हा त्यांची सरकार फक्त 2 मतांनी पडली होती तेव्हाच BJPचं मूल मंत्र संपूर्ण देशाला सांगून टाकलं होतं की सरकारें आएंगी जाएंगी, पार्टियां बनेंगी बिगड़ेंगी, पर ये देश रहना चाहिए, इस देश का लोकतंत्र अमर रहना चाहिए. आणि आज याच मूल मंत्रावर राहुल गांधी, महाराष्ट्रात त्यांचे साथीदार Uddhav Thackeray, शरद पवार, संजय राऊत किंवा मग Aditya Thackeray असतील, हे सर्वजण त्या लोकतंत्रावर, त्या लोकतांत्रिक संस्थांवर वार करताना दिसत आहेत. आणि या गोष्टीचा त्यांच्या पाळीव पत्रकारांना सुद्धा आज राग येतोय. त्यांनाही कळतंय की वोट चोरीची कथा लोकांसमोर जास्त काळ टिकणार नाहीये.
राहुल गांधी आणि त्यांचे साथीदार दिल्लीत एखादी पत्रकार परिषद घेऊन PPT लोकांसमोर मांडतात, लोक त्याला रेकॉर्डही करतात आणि प्रसार माध्यमांवर ते चालवलं जातं. पण पुढे हे नरेटिव्ह लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हेच पाळीव पत्रकार करत असतात आणि लोक त्यांना प्रश्न विचारतायत की वोट चोरीचे पुरावे असतील तर तुम्ही न्यायालयात का जात नाही आहात? आणि याबद्दल उत्तर देण्यासाठी या पाळीव पत्रकारांकडे एक शब्दसुद्धा शिल्लक राहिलेला नाहीये. त्यामुळे पाळीव असले तर काय झालं, त्यांनाही राग येतोच. नाराजीचा विस्फोट कधी ना कधी होणारच असतो आणि तोच विस्फोट आज झाला आणि तोही Aditya Thackeray समोर. काल रात्री इंडिया टुडेच्या कॉन्क्लेव्हमध्ये Rajdeep सरदेसाईंनी Aditya Thackeray वोट चोरीच्या मुद्द्यावर सर्वांसमोर बेकार पद्धतीने चोपून काढलेलं आहे. Aditya Thackeray कॉन्क्लेव्हमध्ये मुलाखतीसाठी आले होते. त्यांची मुलाखत घेण्यासाठी Rajdeep Sardesai व्यासपीठावर आले. मुलाखत जवळपास 14 ते 15 मिनिटं चालली आणि अचानक काय झालं हे माहीत नाही, पण Rajdeep सरदेसाईंना इतका राग आला आणि ते Aditya Thackeray म्हणतात की तुम्ही आत्तापर्यंत मागच्या 15 मिनिटांच्या मुलाखतीत माझ्यासमोर 5 वेळा निवडणूक आयोगाचं नाव घेतलंय आणि 3 वेळा वोट चोरीचं नाव घेतलंय, पण तुम्ही हे मान्य करायला का तयार नाही आहात की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंच्या जोडीने विधानसभेच्या निवडणुकीत अत्यंत चालाखीचा उपयोग करून त्यांनी तुमच्यावर मात केलेली आहे. तुम्ही पराभव पचवता न आल्याने दुसऱ्यांवर दोष टाकणारे व्यक्ती आहात. Rajdeep सरदेसाईंचे बहुमोलाचे शब्द तुम्ही सुद्धा एकदा ऐकले पाहिजेत.
Aditya Thackeray, in about 15 minutes, you mentioned the Election Commission about 5 times. You mentioned about vote chori 3 times. I keep hearing this from Rahul Gandhi. I keep hearing it from Aditya Thackeray. Why not accept that the BJP, Eknath Shinde Sena outmaneuvered you last year? Why blame it on vote chori? When you won Lok Sabha, no one said vote chori. You won 30 out of 48 seats in Maharashtra, no one said vote chori. You lost in the Vidhan Sabha, vote chori. I mean, you will have to provide me hard evidence to show there is vote chori. And if there was vote chori, why didn't you raise it either ahead of the elections or immediately after? Now, 1 year later, you're saying, no, no, vote chori ki wajah se hum haar gaye.
Rajdeep
You're a sore loser.
या पूर्ण व्हिडिओमध्ये Aditya Thackeray चेहरा पाहण्यासारखा होता, कारण त्यांच्यासोबत व्यासपीठावर बसून Rajdeep Sardesai त्यांचीच पोलखोल करत होते आणि त्याला उत्तर देण्यासाठी Aditya Thackeray काहीच नव्हतं, कारण Rajdeep Sardesai त्यांच्याच विचारधारेचा माणूस आहे. त्यांच्या पत्नी ममता बॅनर्जीच्या पक्षाकडून राज्यसभेवर आहे. त्यामुळे राहुल गांधींप्रमाणे त्यांना काही कठीण प्रश्न विचारला की त्या पत्रकाराला बीजेपीचा माणूस, संघी, भक्त असं बोलून जसं राहुल गांधी मार्ग मोकळा करतात, ती संधी यावेळी Aditya Thackeray नव्हती. आणि समजा असं करण्याचा प्रयत्न केलाच असता तर Aditya Thackeray अजून जास्त फजेती झाली असती.
आणि या व्हिडिओमध्ये Rajdeep Sardesai जे बोलताना दिसत आहेत त्यातही काही नाविन्य नाही आहे. या सर्व गोष्टींना ही सर्व माहिती मी यापूर्वी व्हिडिओमध्ये तुम्हाला देऊन टाकलेली आहे. आम्ही तो ओढून ओढून आमचा घसा कोरडा करून घेतलाय की EVM किंवा कोणत्याही प्रकारची वोट चोरी होणं हे अशक्य आहे. आणि वोट चोरी झाली आहे याचे पुरावे असतील तर पत्रकार परिषद घेण्यापेक्षा तुम्ही न्यायालयात जाऊ शकता. आणि आजपर्यंत जितके प्रकरण तुम्ही न्यायालयात घेऊन गेलाय त्यापैकी 2-4 सोडले तर सर्व तुमच्या पक्षातच लागलेले आहेत. त्यामुळे न्यायालयावर विश्वास ठेवून पुरावे तुम्ही तिथे मांडले पाहिजेत. आणि मध्यंतरी Uddhav Thackeray म्हणाले होते की बीजेपीच्या कुठल्या तरी नेत्याने 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी EVM hack करून त्यांना दाखवलं होतं. जर खरंच दाखवलं असेल तर मग आत्ता विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी तो हॅक करायला पाहिजे होता, कारण त्यांना कसं करायचं हे माहिती असावं. आणि Aditya Thackeray जे इतके 5-6 वेळा वोट चोरी आणि निवडणूक आयोगावर आरोप करतायत, राहुल गांधी ज्या शपथपत्रावर सही करायला तयार नाही आहेत त्यांनी त्या शपथपत्रावर सही करून ते पत्र त्यांना द्यावं आणि त्यावर तपासणी सुरू होईल. निवडणूक होऊन 1 वर्ष झाल्यानंतर कोणीतरी तुम्हाला म्यानमारमधून स्क्रिप्ट पाठवली, ते वाचल्यावर तुम्हाला कळालं की भारतात वोट चोरी झाली आहे आणि मग चोरी चोरी म्हणत तुम्ही आपली छाती आपटताय. आणि Rajdeep सरदेसाईंना त्या व्हिडिओमध्ये जो राग आलाय तो देशाच्या प्रेमापोटी किंवा संवैधानिक संस्था त्यांना वाचवायच्या आहेत असं काहीच नाहीये. त्यांना राग फक्त याचमुळे आला कारण त्यांना हे कळतंय की आपण इतकं जीवाचं पाणी करून जी सेक्युलर पुरोगामी भिंत बांधलेली आहे त्या भिंतीला तोडण्याचं काम राहुल गांधी, Uddhav Thackeray आणि शरद पवार आणि त्यांची तत्सम मंडळी करते. काँग्रेसला संपवण्यात आज बीजेपीपेक्षा राहुल गांधींसारख्या लोकांनीच मोठं योगदान केलेलं आहे हे सुद्धा त्यांना समजून चुकलेलं आहे. आणि Rajdeep सरदेसाईंना हे सुद्धा कळतंय की आपण जे कोट्यावधी रुपयांमध्ये UPA सरकारच्या काळात खेळत होतो तो काळ जर परत एकदा आणायचा असेल आणि काँग्रेसला सत्तेत आणायचं असेल तर Aditya Thackeray, राहुल गांधी या सर्वांना बाजूला करावं लागेल. पण ते बाजूला व्हायला तयार नाही आहेत आणि रोज वोट चोरीच्या नावावर बालिशपणाचे नाटक करतायत. त्यामुळे Rajdeep सरदेसाईंना राग येतोय की आपण रोज उठून रात्रीपर्यंत इतकं लोकांना भ्रमित करण्याचं काम करतोय, जीवाचं पाणी करतोय, पण ज्या नेत्यांसाठी हे सर्व केलं जातंय ते नेते मात्र पत्रकार परिषद घेऊन वोट चोरी, EVM hack किंवा मग नरेंद्र मोदींना 2-4 शिव्या घातल्या अशा प्रकारचे भातुकलीचे खेळ खेळतायत.
आता पत्रकार असले तरी माणूसच आहेत आणि जो राग येतो त्याची सीमा कधीतरी तुटतेच आणि तीच सीमा काल रात्री Aditya Thackeray तुटली. कारण राहुल गांधी तर कुठल्याही पत्रकाराला कुठल्याही प्रकारची मुलाखत कधी देतच नाहीत. जर राहुल गांधी आणि पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत संदेश पोहोचवायचा असेल तर कोणासमोर तर बोलणं गरजेचं होतं आणि त्या संधीचा उपयोग करत Rajdeep Sardesai Aditya Thackeray आपला राग प्रकट केला आणि वरिष्ठ नेत्यांना त्यांनी संदेश दिलाय की वोट चोरीचं हे जे तुम्ही नाटक खेळताय त्या नाटकावर फक्त तुमचे कार्यकर्ते आणि समर्थकांचाच विश्वास आहे आणि तेही फक्त पक्षात आहेत म्हणून करतायत, नाहीतर जनतेला यात काडीचाही रस नाहीये, यावर लोक हसतायत, त्यामुळे हा खेळ लवकरात लवकर बंद करा. आता Aditya Thackeray यात काही चुकी नाहीच आहे, कारण आता महापालिकेची निवडणुका तोंडावर आहेत. जानेवारी, फेब्रुवारी किंवा जास्तीत जास्त मार्चमध्ये त्या निवडणुका होतील आणि त्या निवडणुकीत जाण्यासाठी मागच्या 25 वर्षांमध्ये जी महापालिकेत त्यांची सत्ता राहिली आहे त्यात मुंबईकरांसाठी एकही काम केलं असेल हे त्यांना सांगता येतच नाहीये. आणि जेव्हा काम केलंच नसेल तेव्हा मग निवडणुकीत जाण्यासाठी तर असेच खोटे नरेटिव्ह चालवावे लागतात. आणि यावेळी तर राहुल गांधींनी समोरूनच त्यांना मुद्दा दिलाय की फक्त वोट चोरी ओरडत राहा, निवडणुकीत हरलात जरी तरीही तुम्हाला जनतेसमोर हे सांगता येईल की आम्ही तर जिंकलोय, पण बीजेपीने वोट चोरी केली आहे आणि आमची मतं आमच्यापर्यंत पोहोचली नाही आहेत, नाहीतर आमचा महापौर, आमचा मुख्यमंत्री किंवा पंतप्रधानही या देशात तुम्हाला दिसला असता. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.